केंद्रातील भाजप सरकारने धक्कादायकपणे विरोधी पक्षाच्या एकशे बेचाळीस खासदारांना संसदेच्या दोनही सभागृहातून बाहेर काढून त्यांचं तडकाफडकी निलंबन केलं. लोकशाहीच्या अपमानाच्या निषेधार्थ सांगली जिल्हा शहर व ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या वतीने आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भाजप सरकारच्या विरोधात जोरदार घोषणा देत निषेध आंदोलन केलं. यावेळी केंद्रातील भाजप सरकारविरोधी घोषणांनी परा- परिसर दणाणून गेला. यावेळी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील म्हणाले, भारतीय संसद ही देशाच्या लोकशाहीचं रक्षण करणारी सर्वोच्च संस्था आहे. या संसदेतील एकशे बेचाळीस खासदारांचं निलंबन हा लोकशाहीवरील हल्ला व अपमान आहे. संसदेचे अधिवेशन चालू असताना संसद भवनाची सुरक्षा व्यवस्था भेटून दोन तरुण स्मोक हल्ला करतात, ही बाब राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर बाब आहे. या प्रकरणी माननीय केंद्रीय गृहमंत्र्यांनी केंद्र शासनाची भूमिका स्पष्ट करणारे निवेदन करावं, अशी रास्त मागणी करणाऱ्या विरोधी एकशे बेचाळीस खासदारांचेच निलंबन ही लोकशाहीची क्रूर चेष्टा व हत्या आहे. या घटनेचा सांगली काँग्रेस तीव्र निषेध करीत आहे. एकशे बेचाळीस खासदारांचे तातडीने निलंबन रद्द करावे अशी आम्ही मागणी करत आहोत. या आशयाचं निवेदन आज काँग्रेसच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी डॉक्टर दयानिधी यांना दिले. यावेळी कॉम्रेड उमेश देशमुख, आशिष कोरी, रवी खराडे, अजय देशमुख, प्राध्यापक एन डी बिरनाळे, वसीम रोहिले, धनराज सातपुते, डॉक्टर विक्रम कोळेकर, सचिन चव्हाण, विठ्ठलराव काळे, मारुती देवकर, अरुण पळसुले, अजित ढोले, राजेंद्र कांबळे, नाना घोरपडे, पृथ्वीराज चव्हाण, प्रशांत कांबळे, प्रशांत देशमुख, अमोल पाटील, धनंजय कुलकर्णी, आयुब निशानदार, मालन मोहिते, भारती भग भारती भगत, शेवंतताई वाघमारे, दीक्षित भगत, राजश्री कदम, कांचन खंदारे, प्रतीक्षा काळे, नंदा कोलप, बाबगोंडा पाटील, अविनाश जाधव, याकूब मणेर, डॉक्टर प्रताप भोसले, सुनील पाटील, निखिल गवारे व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.